नमस्कार, माझं नाव उमेश गंगाराम चौगुले आणि ही माझी आई कमल गंगाराम चौगुले. गेले तीन महिन्यापूर्वी आम्ही काही दवाखान्यामध्ये गेलो होतो, कारण हिला दमा लागत होता आणि त्याचबरोबर छातीत थोडीफार कळ येत होती. आणि त्यानंतर मग तिथे अँजिओग्राफी करायला लावली. अँजिओग्राफी आम्ही केली आणि तिथं आलं लक्षात की आम्हाला डॉक्टर म्हटले आणि तुमची angioplasty करावं लागणार, कारण साधारणतः तुम्हाला सहा ब्लॉकेज आहेत. सहा ब्लॉकेजेसमध्ये तीन ब्लॉकेज हे मेजर होते. मग आम्हाला त्यांनी खूप मोठी रक्कम सांगितली आणि तिथून साधारणतः एवढे एवढे तुम्हाला खर्च येणार आहे आणि तो कंप्लीट कंप्लीट करून मग तुमची आई स्प्रिंग बसल्यानंतर ठणठणीत राहू शकेल अशी त्यांनी ग्वाही दिली. ओके होतं, बट एक टेन्शन होतं की कायमचंच हे होणार की काय आता. मग सर्चिंग चालू होतं, आणखीन कुठे चांगल्या पद्धतीनं सेवा मिळेल का जेणेकरून angioplasty न करता उत्तमरित्या हिची तब्येत चांगली होणं हे जरा विचारत होतो आम्ही. त्याचवेळी मला एक माझे मित्र आहेत अनुज पाटील सर म्हणून, त्यांनी मला रेफर केलं माधवबाग. माधवबागबद्दल ऐकलं होतं होतं पण इतकं काय म्हणजे डिटेल माहीत नव्हतं. म्हणून ताराबाई पार्कमध्ये माधवबाग जे आहे डॉक्टर विजय बांगर यांचं, तिथे आम्ही चौकशी करता आलो. मी आणि आई स्वतः दोघं आलो होतो. तिथे चौकशी केल्यानंतर आम्हाला एक दिलासा मिळाला की इथं काहीतरी रिलेटेड हार्ट रिलेटेड ट्रीटमेंट आहे. ॲक्च्युली काय काय तर मधुमेह, त्यानंतर बी पी लो असेल किंवा बी पी हाय असेल त्याच्यावरची ट्रीटमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लॉकेज, जे की आम्हाला प्रॉब्लेम होते. आईला दमा लागत होता, साधारणतः एक शंभर फूट किंवा त्याच्याही अलीकडे देखील चालली ती तर देखील तिला धाप लागत होती. तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. आणि हिचं वजन, तिथेही डॉक्टरांनी आम्हाला बोललं होतं फुफ्फुसावरती दाब पडल्या कारणाने आणि तिचं वजन जास्त असल्याकारणाने हा एक प्रॉब्लेम झालेला आहे. मग विचार केला, शेवटी एवढी एवढी रक्कम असो काहीही असो आम्ही तिथे घालणारच होतो, पण इथं त्यांनी रिलीफ दिलं. त्यांनी त्यांच्या बोलण्यातूनच आम्हाला असं जाणवलं की इथं काहीतरी आमच्या आईबद्दल चांगलं होऊ शकते. मला वैयक्तिकरित्या पटलं आणि तिला देखील ते आवडलं. त्यामुळे आई म्हटली की ठीक आहे करूया आता आपण. म्हणून मग शेवटी इथं ॲडमिट व्हायचा प्रयत्न म्हणजे ते ठरलंच आणि इथं आम्ही ट्रीटमेंट घेण्यासाठी राजी झालो. मग ट्रीटमेंट घेत असताना हिच्यावरती पंचकर्म करण्यात आले, त्यानंतर स्टीम देण्यात आली, त्याचबरोबर तिचं वजन कमी कसं होईल, ई सी जी रोज न चुकता काढत होते, त्यावरून आपल्याला त्याचे ॲक्च्युली हार्ट रिलेटेड काय प्रॉब्लेम आहेत काय नाही आहेत ते देखील कळत होते. ट्रेडमिल फर्स्ट टाईम आयुष्यात तिने कधीतरी बघितलं पण नव्हते, तीच चालत होती. सुरुवातीच्या दीड मिनटाच्या सॉरी दीड मिनटं ती फक्त ट्रेडमिल चालत होती. त्यानंतर जसजसं आम्हाला अपॉइंटमेंटनुसार ठेवलं गेलं दिलं शेड्यूल ठरवण्यात आलं, त्यानुसार ती दीड मिनटाचं, चार मिनटाचं, सहा मिनटाचं, आठ मिनटाचं, नऊ मिनटाचं अशा पद्धतीनं ती तिनं तिच्या त्या त्या प्रोग्रेसमध्ये ती आली.
पंधरा मिनिटं.
म्हणजे याचा आम्हाला बेनिफिट असा झाला की जो दम लागत होता तो दम लागणं बंद झाला. आणि त्यांचा डाएट बॉक्स जो आहे तो आम्ही मी म्हण म्हणजे आईनं तो प्रॉपर फॉलो केला. म्हणजे त्यांचं सुरुवातीपासून ते आवळा रसपासून ते संध्याकाळ जेवेपर जेवल्यानंतर ते मुखश्वास असतो, I think मुखवास, तो देखील तिनं व्यवस्थितरित्या फॉलो केला.
हं.
डाएट प्रॉपर फॉलो केला. डाएट बॉक्स उत्तम असल्याकारणाने तो डाएट बॉक्स तिने स म्हणजे स्वतःहून बनवला, स्वतःहून खाल्ला आणि त्यानंतर वेळोवेळी जो जो आम्ही डाएट बॉक्स घेत होतो, वेळोवेळी आपल्या माधवबागमधील जेवढे पण कर्मचारी आहेत, जेवढे डॉक्टर आहेत, त्यांनी वेळोवेळी आम्हाला कंटिन्युअसली कन्सल्टिंग चालू ठेवलं, जेणेकरून पेशंट आत्ता नेमका काय आहे, काय नेमकी अवस्था आहे याची पूर्णतः माहिती त्यांना मिळत गेली. आणि आमची सारखी चौकशी होत असल्यामुळे आम्ही देखील गांभीर्याने करत गेलो, तिला देखील ते आवडलं. आणि गेले तीन महिन्यामध्ये तिच्यामध्ये जे वेट होतं, सिक्स सुरुवातीला सिक्स्टी एट पॉईंट समथिंग होतं, maybe sixty eight point eight K G होतं, ते आत्ता तिचं फिफ्टी फाईव्ह पॉईंट सिक्स झालं आहे. साधारणतः चौदा किलो वजन तिचं तीन महिन्यामध्ये कमी झालेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो त्रास होता तो म्हणजे धाप, ती धाप लागतच नाही आहे. आत आत्ता देखील पाहिलं आम्ही, ट्रेडमिल तिनं घेतलं, पंधरा मिनटं न चुकता चालले आणि म्हटली पण मला की अजून चालू शकते. हा कॉन्फिडन्स माधवबागने दिला, त्याबद्दल माधवबागचा मी खूप असा आभारी आहे. कारण माझ्या आईला बारीक करणं हा हेतू होताच, पण तिला कुठला त्रास होऊ नये हा हेतू होता. आणि ते जर स्प्रिंग लावले असते तर आयुष्यभर ते लागलं असतं, गोळ्या खावा, त्यानंतर ते राहा सारखं ते पथ्य पाळा.
आणि ती पण की शुगर पण जास्त होती, ती पण कमी आहे.
हां, शुगर रँडमली शुगर आम्ही रोज चेक, मॅडम येऊन चेक करत होत्या. रँडमली शुगर देखील खूप प्रमाणात वाढत होते, काही कारणास्तव आमच्याकडून देखील चुका होत्या त्या, पण ती आता आटोक्यात आलेली आहे आणि ती चांगली आहे.
ती पण कमी आहे.
म्हणजे रँडमली शुगर मला वाटते one zero one one zero something आहे आणि ती चांगली आहे. म्हणजे माधवबागचा हा आम्हाला फायदा झालेला आहे की इथं चांगली मि चांगले डॉक्टर भेटले, चांगले सहकारी भेटले आणि त्यांनी सहकार्य केलं आणि आमच्या आईचं जे काय angioplasty होणार होती त्यापासून आम्हाला वाचवलं.
सहकार्य.
इकॉनॉमिकल देखील आम्ही वाचलो आणि आमची जी आई आहे ती पण छान झाली.
त्यां त्यांचे कसे आभार मानावं तेच बघा.
हां, ते मात्र आहे. सरांचे आभार किती आणि कसे मानावं हे आमच्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम प्रश्न आहे म्हणता येईल.
हां.
आणि खूप सर्वांचे धन्यवाद. माधवबाग असंच आम्हाला सहकार्य करो आणि इथून पुढे उत्तरोत्तर आपली देखील प्रगती हो, हीच सदिच्छा. Thank you.
अशी तुम्ही काळजी घ्या.